नमस्कार, प्रबुद्ध भारतच्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज उस्मानाबादमध्ये OBC महासभेचे आयोजन केलेले आहेत, तरी तिथे जास्तीत जास्त संख्येने लोक उपस्थित होणार आहेत, तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काकू, कुठून आले?
आम्ही धाराशिवला चालला. सभे, बाबासाहेबांची सभा आहे.
बाळासाहेबांनी?
बाळासाहेबांची सभा आहे.
अच्छा.
हा.
कशासाठी, काय काय ऐकण्यासाठी तुम्ही तिथे चालले आहे?
त्यांचं विचार सगळं ऐकण्यासाठी चाललो आम्ही.
बरं.
हा.
तुम्ही सगळे फॅमिलीसोबत, सगळे पूर्ण परिवारासोबत आलेले आहे का?
हो, सगळे चाललो आम्ही.
अच्छा.
हो.
कुठून?
आम्ही कडकनाथवाडीहून शारदा राजेंद्र ओव्हाळ बोलते.
अच्छा अच्छा.
हा.
तर बाबासाहेब आंबेडकरांचा चेहरा झलक एक बघण्यासाठी एवढं नशीब नाही, पण बाबांची झलक बघण्यासाठी जात होते. खूप आमच्या सौभाग्याची गोष्ट आहे म्हणून चाललोय.
काय गोरगरिबांचे प्रश्नांचे?
हा, आमचे प्रश्न हे असेल ते सुटतील त्यासाठीच चाललोय आम्ही आणि ते आम्हाला मार्गदर्शन करतील आणि त्यांची सभा हे ऐकून काय त्यांचे मत हे आम्ही ते पण जाणून घेऊ.
गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी, अडीअडचणी सोडवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर उस्मानाबादला येत आहेत आणि त्यांच्या सभेसाठी आम्ही सर्व बहुजन समाज सगळे बांधव उपस्थित आहोत तिथं आणि त्या सभेसाठी आम्ही चाललेलो आहोत. जय भीम.
ओके, कुठून आलेत बाबा आपण?
आम्ही वाशी तालुक्यातून सर्व कार्यकर्ते जमा केलेले आहेत तिथं आणि उस्मानाबाद चाललेलो आहोत.
ओके ओके, चालेल.